ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूरमध्ये EVM मशीन विरोधात आंदोलन करण्यात आलंय. EVM मशीन हटवून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. काँग्रेस, बहुजन मुक्ती पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासह इतर पक्षांचे नेते या आंदोलनात सहभागी झाले होते. आगामी होऊ घातलेल्या निवडणुका ईव्हीएमवर न घेता बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच बहुजन मुक्ती पार्टीतर्फे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली EVM विरोधात देशभर आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे निलेश येलवे यांनी दिली आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील, काँग्रेस अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष भारत कारंडे, प्रदीप रोकडे यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ई व्ही एममुळे खरं तर देश, आपला भारत देश हा गुलामगिरीच्या दिशेला आणि हुकुमशाहीच्या दिशेला चाललेला आहे आणि हे थांबवण्यासाठी तळागाळातला जो कार्यकर्ता आहे तो कधीच वरती येऊ शकत नाही, कारण हुकुमशाही हाच त्यांचा उद्देश असल्या कारणाने आणि प्रत्येक ठिकाणी ई व्ही एमचा चुकीचा वापर करून त्यांना महासत्ता करण्याचा त्यांचा अजेंडा हा आपण थांबवला पाहिजे कुठेतरी. आणि तळागाळातला कार्यकर्ता आणि जे समाजकार्यामध्ये आहेत त्यांनी सगळ्या रस्त्यावर उतरून ही ई व्ही एम मशीन बंद करून आणि बॅलेट पेपरचा जो उद्देश आहे तो पूर्ण झाला पाहिजे, तरच या भारत देशामध्ये काहीतरी परिवर्तन होईल.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.